नमस्कार मित्रांनो, गावाकडं आपल्याला बघा बरंचसं काही बघायला भेटतं. त्यामध्ये बघा ही मी गावरान पद्धतीनं कोंबडीला पिली काढली ती बघा, टोटल सोळा आहे ती. कशी पिली बघा आईच्या कडनं फिरते ती, या चारा खाते ती, पाणी पिते ती. बघा या पिलटीत मी त्यांना पाणी ठेवलं या. गावरान ती गावरान हो. ह्या पिल्यांची जशी वाढ होती तशी घेतलेल्या पिल्यांची वाढ होत नाही. कविताच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कविता ताईनं मी सांगितलं होतं, दारावर विकायला आलेली पिली आम्ही विकत घेतली होती. ती पिली काय अशी म्हणावी अशी आम्हाला साधली पण नाही ती, पण काय असं म्हणावं असं पण नव्हतीच ती. तेव्हा ती जाळी दिसते का त्याच्यामध्ये मी त्यांना कोंडले बघा. ती काय तुम्हाला वाढ तर झालेली दिसते का, कवा घेतलेली आहे ती, चांगलं वर्ष होत आलं. आणि ही पिली बघा आता ह्याला काढून तरी चार पाच दिवस झालं बघा. की आईच्या कडेला कसं खेळते ती. आईचं महत्त्व लय माणसाला वाटतंय, पण आई आई आईचं महत्त्व ज्याला आई नाही ना त्याला विचारा. त्यात दुर्दैव माझा असं आहे की मला पण आई नाही. माझ्या म्हणजे माझ्या भावाचा आणि माझा सांभाळायचा आमच्या वडिलांनी केला. आम्ही अण्णा म्हणतो बघा त्यांना. आमचं काय सर्वस्व असेल ते आमचं अण्णा आहे बघा. आईशिवाय माया नाही. आईला रिस्पेक्ट देत जावा, जेणेकरून आईला पण भारी वाटलं पाहिजे बघा. कसं असतं एखादी आईला ओरडते ती, खवळते ती, तसं काय बरेचसे करत नाही ती, पण काही जण तशी करते ती. पण मा मी सांगू इच्छिते फक्त रिस्पेक्ट करा आणि आदर करा आईची काळ. वडिलांना जसं आपल्या जीवनात महत्त्व आहे तसं आईला पण आहे. आईची जागा कोणच भरू का भरून काढू शकत नाही. उदाहरण घ्यायचं झालं तर बघा, माझ्या मैत्रिणीची आई, तिला शाळेला जाताना तिच्या वेण्या घालताना, तिला डबा करून देताना, जपून जा बाळा असं म्हणताना मी शेजारीच ही बघत असताना मला किती वाईट वाटलं, डोळ्यात अश्रू यायला लागलं. आई म्हणली तू पण बाळा माझीच आहे, पण आई ती आई असती बघा. खा आई गेली घरातून पाठदिसनं त्या डब्यातनं तिला दहा रुपये काढून आणलं आणि खाऊसाठी दिलं. इतकं भारी वाटलं बघा त्या आईचं तिच्या लेकराचं प्रेम बघून. माझी पण आई असती तर मला पण तसं तिनं तिच्याजवळचं जे असणारं पैसं खाऊसाठी मला दिलं असतं.
आईनं जरी विचारलं तरी आपल्या मनातला थकवा निघून जातो. आपल्या मनात किती दुःख असतं कोणाला जाऊन सांगायचं, आपल्याला वाटतं, पण आपण ज्याला आई आहे ते आईजवळ जाऊन सांगते. माझं कसं करायचं सांगा बरं तुम्ही. आई आई असली की लेक गेली म्हणून काय तर गोडधोड जेवायला ती घालते. वडिलांनी काय करावं, वडील गेले की विचारणार तुला काय खावटतंय काय नाही. पण आई कशी असती, चटणी भाकर असू दे तिची, पण तिच्या पदराआडनं ती खाऊ घालती. लेकरांची काळजी आई आईच घेते हो. आता घारीचं कसं आहे, उंच आकाशात असते पण चित्त सगळं पिलापाशी असतं तिचं. पिलांना जरासुद्धा धक्का लागू देत नाही. आता ह्याच पिलांचं बघा, आईला सोडून कुठं तर जाते ती का इतर, आईच्या कडनं सगळी ही खेळते ती, किडा मुंगी असेल ती खाते ती. तसंच आहे हो. आई म्हणजे लय मोठा आजार आहे. आपल्याला काय वाटतं, आय वडिलांना वडिलांचं महत्त्व पण आपल्या जीवनात तसंच आहे. पण आई आई ना कुठली जागा रिकामी म्हणजे रिकामी असलेली भर. उगाच म्हणलं नाही हो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मला पण आईची उणीव कमी वाटते हो. आता बघा, ताईला जसं माझं प्रेम भेटतंय तसं मला माझ्या मम्मीचं भेटलं नाही. तुला मम्मी आवडते का? आवडते का मम्मी तुला? बघा तिला मम्मी कशी आवडती या. मला सांगाय कोण होतं का तसं विचारायला? हां, मी माझ्या मम्मीला तसं म म्हणली सुद्धा नाही बघा. आमची मम्मी आजारी होती त्यावेळेस एवढी ताया वडील असताना सुद्धा मला आमच्या वडिलांनी सांभाळलं बघा. मा माहेरला गेली की वाटतं आई असावं दारात. आईच्या जाग्याला मी वडिलांना बघते आमच्या. कसं बसलंय बघा. बोल की मित्रांनो, हाय म्हणा, हाय मित्रांनो म्हण की. नको, लय लाडकाय व माझं तर.